आमदार राजूभाऊ पारवे यांनी कुही तालुक्यातील राजोला जिल्हा परिषद सर्कलमध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या शेत पिकाची पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले यावेळी जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र मनोहरकर उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण तहसीलदार शरद कांबळे सभापती वंदना मोटघरे जिल्हा परिषद सदस्य अरुण हटवार तालुका कृषी अधिकारी बी जोरांडे तसेच विमा कंपनीचे अधिकारी संतोष कांबळे सर्व संबंधित उपस्थित होते राजन शेंडे विदर्भ प्रतिनिधी नागपूर तालुक्यात विशेष करून पुरी तालुका सोबतच भिवापूर आणि उमरे तालुक्यामध्ये गारपीट झाली रात्री जवळजवळ एक ते दोन च्या दरम्यान भयंकर अशी गारपीट झाली आणि जवळजवळ शंभर गावामध्ये त्या गारपीटीचा फरक पडलेला आणि जवळजवळ पाच हजार हेक्टर क्षेत्र हे सगळं बाधित झालं आहे शंभर टक्के नुकसान या पिकाचं झालं आहे आपण बघतोय की आता गहू असेल चना असेल सोबतच मिरची पीक असेल आणि उन्हाळी पीक आता सोयाबीन पीक असेल याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे मी आता सर्व माझ्या अधिकाऱ्यासोबत भेटी देत असताना अधिकाऱ्याला एकच सांगणं आहे की आता वीस टक्के किंवा पन्नास टक्के नुकसान नाही तर शंभर टक्के नुकसान आपण दाखवणार आहे जवळजवळ पाच हजार हेक्टरचं नुकसान झालं तिथे कुठेही कमतरता आमचे अधिकारी शेतकऱ्याला जास्तीत जास्त इथे की आज आपली पंचनामा केला उद्या शासन देणार पण ती पण तोडकी मदत आम्हाला लोकांना होणार आहे म्हणजे एका गावामध्ये जर म्हटलं तर सतरा हजारपर्यंतच त्याला मदत होणार आणि जवळजवळ लाख रुपयाचंच त्याचं नुकसान झालं आहे मी शासनालाही विनंती करणार आहे की जास्तीत जास्त मदत म्हणजे जा हेक्टरी पन्नास हजार रुपये या लोकांना भेटलं पाहिजे कारण पूर्ण पिकाचा जोपर्यंत जोपासना केल्यानंतर आज कापणीला पीक आलं होतं म्हणजे एका मिरचीमध्ये एक दोडी जर लावायची असेल तर जवळजवळ लाख रुपये त्याचा खर्च येतो ना आज ते निघणार होताना अशा परिस्थितीमध्ये चना असेल चण्याचंही उत्पन्न आज निघणार होतं ना अशा परिस्थितीमध्ये शंभर टक्के नुकसान माझ्या शेतकरी आणि बळीराजाचं झालं आहे मी आमदार म्हणून शंभर टक्के सरकारलाही मागणी आहे की ज्या पद्धतीचं नुकसान झालं आहे ती वाढीव मदत कशी देता येईल पण माझे तिन्ही अधिकारी आमचे एस ओ असतील आमचे कृषी जिल्हा कृषी अधिकारी असतील आमचे तहसीलदार असतील तालुका कृषी अधिकारी असतील आमचे लोकप्रतिनिधी असतील हे सर्व लोक कालपासून सगळ्या ठिकाणी फिरत आहे ही शेतकरी वाऱ्या वाऱ्या वाट पाहत आहे की आमच्या बांधावर कोणीतरी येणार पण एकच या सगळ्या लोकांचं एकच सांगणं आहे की एकही माझा शेतकरी सुट्टा कामा नाही उगाचंच कुठेतरी पाहणी करायचे आणि भेटलं काहीच नाही तर असं होता कामा नाही नाहीतर जेवढं कारण हे बा हे बाग बघितलं असेल सगळ्या बाधित शेतकरी आहे इकडे पिकाच्या म्हणजे फक्त शेतीच्या वर्षावरच त्याचं उत्पन्न आहे आणि जेव्हा घरी उद्या उत्पन्न माझ्या घरात येईल आणि आज सगळं होत्याचं नव्हतं झालेलं आहे म्हणजे आज तो सगळा नेस्तनाबोध झाला आहे म्हणजे कर्जबाजारी तर बरो सोडाच पण आज त्याच्या हातात आणारं पीक ते सगळं शंभर टक्के नेस्तनाबोध झालं आहे तर आपणही अधिकारी म्हणून त्याला जास्तीत जास्त त्याच्या पदरात कसं पडता येईल असं नियोजन करा इन्शुरन्सच्याही लोकांनी म्हणजे मला हे समजत नाही की आता त्यांचा कोणी फोन करते तर फोनच लागत नाही मी सुद्धा या जिल्ह्याचा जो नमन आहे त्याच्यासोबत चर्चा झाली इन्शुरन्सच्या अधिकाऱ्याला असे निर्देश दिले की प्रत्येक गावामध्ये एक एक माणूस ठेवून सुद्धा इन्शुरन्सच्या माध्यमातून जो पीक विमा आमच्या शेतकऱ्यांनी काढला आहे त्याचंही नुकसान त्याला मिळालं पाहिजे आणि एकंदरीत परिस्थिती बघता की खूप बिकट परिस्थिती आहे एखाद्या वेळा मोठा पाऊस आला तर काही ना काही नंतर राहते पण गारपीट आल्यानंतर एक टक्काही त्याच्या हातात उरलं नाही ती अशी भयंकर परिस्थिती या भागात झालेली आहे तरी पण आमचे सगळे अधिकारी जेवढं होते तेवढं करण्याचा प्रयत्न करत आहे मी आमदार म्हणून शासनाला सुद्धा विनंती करणार आहे की बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र